नात्यात अपेक्षा ठेवणे स्वार्थ नाही, पण फक्त अपेक्षांसाठी नाते ठेवणे हा मात्र स्वार्थ आहे. जीवनाचा नियम सोपा आहे. जे कराल त्याची फळं इथंच भोगायला तयार राहा. जो मनुष्य सद्गुरूंचे, देवाचं, माणसाचं, नातेवाईकांचं, आईबापांचं ऋण लक्षात घेऊन कृतज्ञतेने स्मरण करतो, त्याचं सर्वांगानं भलं होतं. कृतज्ञतेने भरलेल्या अंतःकरणामुळे विश्वामध्ये ज्या क्रिएटिव्ह फोर्सेस आहेत, म्हणजे ज्यांना आपण अंतरिक्षातील देवता असं म्हणतो, त्या आपल्याला अनुकूल होतात आणि आपलं जीवन सुखी, यशस्वी आणि समृद्ध करायला मदत करतात. आपला दिवस आणि रात्र चिंतनशील आणि प्रेरणादायी जावो. श्रीराम.